रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचा kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील live कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज घोडेगाव येथे कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहेत. तसेच मित्रांनो, आपण बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे तेही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे कांद्याला काय बाजार होते.
48 रुपये, 48.25, 48.5, 48.50, 48.50, 48.50, 48.50 रुपये डबल तिकीट, 48 रुपये, 48.49, 5000 रुपये, 5000, 5000 मांडरे, 46 रुपये, 46, 46 मांडरे, 41 रुपये, 42 रुपये, 43 मांडरे, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 1500 मांडरे, 2500, 35.5, 36 रुपये, 4000 रुपये मांडरे, 43, 45, 47, 48 रुपये, 48, 48 रुपये, 48 चालतं का? 48 मांडरे, 35 रुपये, 36 रुपये, 4000 रुपये, 4050, 41, 42 रुपये, 42.5, 43 रुपये, 44 रुपये, हरकर, 33, 34, 35, 36, 38, 4000 रुपये मांडरे, 45 रुपये, 4505 रुपये. इधर इधर. 46, 46.25, 47 रुपये, 47.25, 48 रुपये, 48 रुपये मांडरे, 4200 मांडरे, 2000 मांडरे, 51.5, 5200 रुपये, 5200 रुपये, 5200, 5200 रुपये, 5200, 5200 रुपये, 5200 मांडरे, 1500, 5205 रुपये मांडरे.
बेंगलोर येथे आज 60,790 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याच्या काही लॉटला 5,000 रुपयापासून 5,200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज बेंगलोर येथे निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4,800 ते 5,000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 4,600 ते 4,700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मित्रांनो, नवीन कांदे हे 20% जे चांगले होते ते 1,600 रुपयापासून 3,800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 80% अनक्वालिटी व डॅमेज माल 1,000 रुपयापासून 2,500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्याच मार्केटमध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. तसेच बेंगलोर येथेही कांद्याच्या भावामध्ये आज चांगली सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.